पिंपरीकरांनो, लक्ष द्या, या दिवाळीत आली आहे एकदम भन्नाट ऑफर. आता मोबाईल खरेदी करा आणि मिळवा थेट 6000 किमतीची सायकल अगदी ऑफरमध्ये. होय, दिवाळी स्पेशल ऑफर the mobile स्पेसमध्येच.
नमस्कार पिंपरीकर, तुम्हा सर्वांना happy Diwali. The mobile space Pimpri तुम्हाला घेऊन आली आहे स्पेशल ऑफर, दिवाळी ऑफर, ते पण ऑनलाईन पेक्षा स्वस्त. कोणताही फोन खरेदी करा, चाहे तो आयफोन असो, विवो असो, ओप्पो असो, त्या मोबाईल खरेदीवर भेटणार तुम्हाला चार gift offer, neck band, power bank, त्यासोबत तुम्हाला बड्स पण फ्री भेटणार आहे. विथ ऑनलाईन पेक्षाही स्वस्त फोन्स आपल्याकडे तुम्ही खरेदी करू शकता, विथ मिळू शकता चार गिफ्ट ऑफर.
त्यासोबतच प्रत्येक मोबाईल खरेदीवर 2 वर्षाची चक्क warranty, 7.5% on all credit cards, Bajaj फायनान्सवरती up to 4000चा cashback.
Diwali निमित्त स्पेशल ऑफर आम्ही घेऊन आलेलो आहोत. 25,000च्या वरती कोणताही फोन खरेदी करा, फक्त ₹1000 भरा आणि 6000ची सायकल तुम्ही घेऊन जावा. स्पेशल दिवाळी ऑफर साठी आजच व्हिजिट करा the mobile space Pimpri जय. धन्यवाद.